का मरणाची सरीन उत्तमची उरे. ते गुरु ठाकूर नावाचे कवी आहेत, त्यांनी फार सुंदर लिहिले. गुरु ठाकूर असं म्हणतात, करून जावे बरेच काही दुनियेतून या जाताना, करून जावे बरेच काही दुनियेतून या जाताना, गहीवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटी देताना, असे जगावे आरास जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. हा, आता काही काही लोक मेलेले माहित होत नाही तो लोकांनी आठ दिवसांनी सांगत होते गेले हो, काही पताच नाही. ते स्वर्गरथ नावाची कन्सेप्ट आली, स्वर्गरथ नावाची सिटीमध्ये आली ती आकाश बुवा, स्वर्गरथ नावाची कन्सेप्ट. तुम्ही शहरामध्ये जर गेलात ना, ते नगरपालिकेने इकडून तिकडून स्वर्गरथ दिलाय. आणि ते स्वर्गरथाचा जास्तीत जास्त उपयोग कोण करतेत माहिती का? ज्यांनी आयुष्यात माणुसकी कमवली नाही ती. मी जरा जाहीर आणि स्पष्ट बोलणारा पोरगा आहे. मी एका अंत्यविधीला गेलो, मला वाटलं आता चलत जायचं असेल, हा हा गाडीत बसले लोक मसन वाट्यात गेले. आणि मग मागून स्वर्गरथ आला, रडायला लोक नाही, चलाय लोक नाहीत. अरे वीर ओळखावा रणी आणि साधू ओळखावा मरणी. सरळ सरळ सांगितलं, सरळ सरळ. तुम्ही शेवटीला जाताना चार माणसं जर सोबत जोडलेली नसतील ना, तर याच्या इतकी मोठी वाईट गोष्ट. जाणार तर आहे हो, प्रत्येक जण जाणार आहे. तुम्ही मी इथं बसलेला प्रत्येक माणूस जाणार आहे. अहो इथं देवाचे अवतार नाही राहिले तर बाकीच्याच काय? येथ उरो नाही आले अवतार, येरते पामर जीव किती. इथं देवाचे अवतार राहिले नाही, देवाचे अवतार. आपली काय मेणबत्ती घेऊन बसले? देव गेले देव. आमची तर यादी दिली, यादी कोण कोण गेलं. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तोही तैसा झाला. आजा मेला, पंजा मेला, बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला. हा देखत देखत होणार आहे म्हणून जाणार आहे प्रत्येक. बरं किती बी काळजी घ्या, राहते का? उगं सांगा आता, झालं थांबाय, संपला आपला. किती बी काळजी घ्या, राहते का म्हणून जाणार जाणार आहे. ती एक कवाली फार गाजली होती बघा. तुला हिफाजत करले याला करे रखवाली, उड़ जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना. जाणार आहेस, पण जाताना असं काम करून जा. काय गेले दिगंबर ईश्वर विभूते आणि राहिले त्या जगा माझी. म्हणून जगात असं नाव करून जा, हे नाव करून जा. बंदी जातो ते कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा विठोबा रखुमाई. भजन करा, भजन भजन. टाळी वाजवा. विठोबा रखुमाई कुमार. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवणा खंड चिंतन विठोबाचे कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. झालेली सेवा तुम्हा संत मायबापाच्या चरणी समर्पित करत असताना पाच मिनिटाचा वेळ आहे, त्याच्यामध्ये एक दोन मिनिटं तुमच्याशी संवाद साधणार आहे मी. एका बापाचं पुण्यस्मरण आहे. मी परत एक वाक्य रिपीट करतो की ज्या काळात बापाला बाप आणि आईला आई म्हणायला औलादी तयार नाही. मी या विषयावर प्रचंड बोलतो. तुम्ही माझं यूट्यूबला नाव टाका आणि माझे व्याख्यान ऐका. माझा जगातला सगळ्यात आवडीचा विषय म्हणजे मायन बाप आहे. माझा स्वभाव थोडा विनोदी आहे. मला बरेच जण म्हणतात तुम्ही श्राद्धाचं कीर्तन घेत जाऊ नका का, कारण त्या दिवशीचं वातावरण जरा सिरियस असते. मग लोकांनी कीर्तन म्हणलं का तिरवीचं ठरवून ठेवलंय, संसारा धोकामुळा चाहो गाड्या हेंगाळा. म्हणणारा बी दोन किलो साखर न्यायलाय आणि ऐकणाराला बी अर्धा किलो घेऊन द्यायला. असं सगळं अवघड होऊन बसले आहे का नाही. हा, परंतु एका बापाचं पुण्यस्मरण आहे. हे पहा, जगामध्ये कोणीही समजल, बाप नावाचा व्यक्ती समजत नाही. हा, पण दुर्दैव काय माहिती का, समाजामध्ये बाप बदनाम केला हो. हा, कुणी बदनाम केला माहिती का? आई ऐका, बापाची दहशत कशी सांगितली. लहानपणी पोरग शाळेतून घरी आलो, घरी आलेलो पोरग शाळेतलं दप्तर टाकलं, पोरानं लगेच गाडी काढली, लगेच सायकल काढली, पोरग मित्रासोबत खेळायला गेलो, पोरग खेळायला लागलं, गोटे खेळायला, इटी दांडू खेळायला, सुरपट खेळायला, कबड्डी खेळायला, कुस्ती खेळायला, पोरग खेळण्यामध्ये गुंग झालो आणि इतक्यामध्ये त्याची आई आली, ए, कार्त्या, चल घरात होय. पोरग म्हणलं काय झालं आई? घरात होय. का बरं? आता बाप येतय, घरात होय. ते मला मग बाप येतय घरात होय. पोरग म्हणलं काय होतंय? बाप आला आणि बाहेर दिसला की तुला हाणतोय, घरात होय. पोराच्या डोक्यात की आई खेळू देती, बाप खेळू देत. म्हणजे पोराच्या डोक्यात फिट आहे की बाप आला की बाप हाणतोय, बाप हाणतोय. पोरग घरात आलं, टीव्ही बघत बसलं, लगेच आई आली, अरे मी आल्या, ती टीव्ही बंद कर आणि पुस्तक हातात घेऊन बस. बापानं बघितलं तर बाप काय करतंय? हाणतंय. ते पोरग म्हणलं आई टीव्ही बघू देती, बाप टीव्ही बघू देत नाही. झालं त्याच्या मनामध्ये काय, बाप हाणतय, बाप रागावतय, बाप शिव्या देतय. पोरग बापापासून एक हात लांब, एक हात लांब, एक हात लांब, लांब लांब जात जात पोरग बापापासून इतकं लांब गेलंय की पोराचं आणि बापाचं नातं सूर्यासारखं आणि त्या चंद्रासारखं झालंय. सूर्य असला की चंद्र नसतंय आणि चंद्र असला की सूर्य नसते. बापाला काही सांगायचं असलं की पोरग आईजवळ सांगतंय आणि बापाला पोराला काही सांगायचं असलं की नवरा बायको. आता अवघड मरण कोणाचं? त्या माय माऊलीचं. म्हणजे प्रशांत असणाऱ्यांनी असं लिहिलं, पोराला अभ्यास करायचा आणि बापाला झोपायचं आणि घरात दिवा आहे दिवा. पोरगा म्हणला मला अभ्यास करायचा, दिव्याची वात थोडी वर कर. पोरगा म्हणाला मला अभ्यास करायचा, दिव्याची वात थोडी वर कर. नवरा म्हणाला मला झोपायचं, दिव्याची वात थोडी खाली कर. रात्रभर ती दिव्याची वात वरण खाली करत राहिली. बाप लेकाच्या नात्यात माय पंतीसारखी जळत राहिली, माय पंतीसारखी जळत राहिली. सगळी विचित्र परिस्थिती आहे हो. पण बापाला ओळखा. आईवर लय गातात महाराज. आमचा पुरुषोत्तम दादा माझा जिवलग मित्र आहे. पुरुषोत्तम दादा काय म्हणतात, आई माझा मायेचा सागर. मग आई मायेचा सागर असेल तर बाप एखादा वडा तर असेल, एखादा वडा तर असेल बाप. पण बापाबद्दल लोक कमी बोलतात. एक वाक्य बोलू का? लोक बापाबद्दल कमी बोलतात आणि बापाला कमी बोलतात, ही वस्तुस्थिती आहे. पण माझं सांगणं आहे, बापाला भरभरून बोला. हा बाप कळत नाही हो, बाप समजत नाही. बापाबद्दलची भूमिका सांगू का? हा हा फार सुंदर भूमिका त्या अजय अतुलने मागे काय गाण्यामध्ये टाकली बघा, किती सुंदर होती ती. हम्म. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी, झिजो झिजो संसाराचा गाडा हाकला, फटामंदी हासू परी कना वाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर, उमगाया बापर. बाप उमगत नाही. तुम्हाला बाप ओळखायचंय ना, संपलं कीर्तन, जेवण करा, घरी जा. आणि घरी गेल्याच्या नंतर अविनाश भारतीसाठी एक काम करा, तुमचे कपडे मोजा, तुमच्या बापाचे कपडे मोजा. मी जाहीरपणे सांगतो, तुमच्या कपड्याच्या संख्येपेक्षा तुमच्या बापाचे कपडे नक्कीच कमी असल्याशिवाय राहणार नाही. दुसरी एक गोष्ट करा, कपडे समोर ठेवा. तुमचे कपडे एका ठिकाणी, बापाचे कपडे एका ठिकाणी. तुमचे कपडे कडक इस्त्री केलेले, स्टार्च केलेले, असं छिद्र नाही कुठं, बटन तुटलेलं नाही, एक सुद्धा असा खसाटा लागले नाही. पण बापाचे कपडे बघा, जागोजागी ठिगळं पडलेले आणि चुरगुळा झालेले कपडे असतात. बाप स्वतःचं आयुष्य फाडून घेतो, पण लेकराच्या आयुष्याला ठिगळ लागू देत नाही. त्याला बाप म्हणतात. बापाबद्दल बोलत बसलो तर रात्र अपुरी पडेल. मला सुद्धा इथून दूर जायचंय, पण बापाबद्दल मी एम फिल केलं महाराज. शंकर भाऊ, मी एम फिल केलं. म्हणजे काही लोक जे इथे शिकलेले असतील त्यांच्यासाठी सांगतो, मी बी ए केलं, एम ए केलं, एम फिल केलं आणि सध्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मी पी एच डी करतोय. म्हणजे मी शिकलेला महाराज आहे. शिकत शिकत कीर्तन करतोय. का कीर्तन करतोय? त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. माझा बाप मला कीर्तनकार हो म्हणला म्हणून मी कीर्तनकार झालो. तुमच्या या सांगली भागामध्ये मी आलो ना, या सातारा भागामध्ये आलो ना, मागे मी एका कार्यक्रमाला आलो होतो. साताऱ्याकडून वठार स्टेशनला जाताना एक साखर कारखाना आहे, त्या साखर कारखान्याच्या बॉयलरच्या पूजनाला आलो होतो मी. श्रीनिवास पाटील साहेब, शशिकांत शिंदे साहेब, मकरंदाबा पाटील, नितीन भरगुडे पाटील साहेब, अशी बरीच मंडळी तिथं कार्यक्रमाला होती. मी त्या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणा होतो विक्रम सर. आणि त्या दिवशी माझ्या डोळ्यात पाणी होतं. का? दुसऱ्या दिवशी जाताना आदल्या दिवशी मला माझ्या बापाने विचारलं, कुठं चाललास? म्हणलं असं असं चाललोय साताऱ्याकडे. काय कार्यक्रम आहे? म्हणलं असं असं साखर कारखान्याचं बॉयलर पूजन आणि त्या साखर कारखान्याच्या कारखानदाराच्या पुतळ्याचं अनावरण आहे. बरं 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 जा म्हणले वडील. वडिलांनी साखर कारखान्याचं नाव विचारलं आणि माझ्या वडिलाच्या डोळ्यात पाणी आलं. ते पाहून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी माझ्या वडिलांना विचारलं काय झालं? वडिलांनी जी गोष्ट सांगितली नी मला, ती मला स्टेजवर आठवली. मी स्टेजवर रडायला लागलो. कार्यक्रम झाल्यास माझा ड्रायव्हर मला म्हणला, दादा जिंदगीत तुम्हाला कुठल्याच कार्यक्रमात रडताना बघितलं नाही, आज रडण्याचं काय कारण आहे? त्याचं कारण असं होतं, तीस वर्षापूर्वी माझा बाप त्याच कारखान्याला ऊस तोडायला जात होता. आज त्याचा पोरगा बॉयलरच्या पूजनाला त्याच साखर कारखान्यामध्ये गेला. बापाला जगातला सगळ्यात मोठा आनंद झाला. हे कीर्तन करतो ना आकाश दादा मी, हे मी कीर्तन करतो ना, मी व्याख्याता आहे. तुम्ही माझं नाव युट्यूबला टाका, माझे लाखो व्हिडिओ व्याख्यानाचे येतात. तुम्ही आता कीर्तन करायला लागलो का? माझा बाप मला कीर्तनकार हो म्हणला म्हणून मी कीर्तनकार झालो, दुसरं काहीच कारण नाही महाराज. माझे वडील दुसऱ्याच्या शेतात सालानं कामाला होते. तिथं एकदा महाराज आले आणि त्या महाराजाचे पाय धुवायला माझ्या बापानं पाणी काढून दिलं. आणि माझा बाप मला घरी येऊन म्हणतो, बाळा तुला काय व्हायचंय? मला इंजिनियर व्हायचं होतं, मी पॉलिटेक्निक साईडचा विद्यार्थी. माझे वडील म्हणले इंजिनियर झालास तर होय, मला काही म्हणणं नाही, तुला काय व्हायचंय ते होय, पण माझी इच्छा आहे तू महाराज होय गड्या. आणि मी माझ्या बापाला म्हणलो, कस काय? माझ्या खानदानातला मी पहिला महाराज आहे. लोक म्हणतात परंपरेत असावं लागते, परंपरेत असणारे काय दिवा लावायलेत महाराष्ट्र भागाला. माझे वडील मला म्हणले कीर्तनकार होऊन माझी परंपरा सुरू झाली. बापासाठी कंबर बांधली, बापासाठी फेटा बांधला.
झी टॉकीजला माझे आतापर्यंत लई एपिसोड झाले, लई म्हणजे बत्तीस एपिसोड झाले. झी टॉकीजच्या परमनंट कीर्तनकारापैकी आपण एक कीर्तनकार आहे. सात वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट लेटर त्यांच्यासोबत साईन आहे आपलं. रोज त्यांनी म्हणेल तेव्हा मी, मला वाटेल तेव्हा मी तिथं जात असतो आणि कार्यक्रम करत असतो. त्या झी टॉकीजला माझा पहिला एपिसोड लागणार होता ना, आता माझ्या अंगावर काटा येतो सांगताना, पहिला एपिसोड लागणार होता ना, गावात बॅनर लावलं होतं पोरांनी बॅनर, आणि माझे वडील दिवसभर बॅनरच्या भोवती होते दिवसभर. आणि आणखीन सांगू का, तुमच्या गावात एखादं पोरगं तलाठी उद्या, तहसीलदार उद्या, शिक्षक उद्या, अहो काही बी नोकरी लागू द्या, आणि त्या पोराचं बॅनर असं चौकात लागू द्या, त्या घरातला बाप नावाचा व्यक्ती दिवसभर बॅनरच्या भोवती असते आणि आलेल्या लोकांना सांगत असतो बॅनरवर आहे तो आपली अवलाद आहे, ते आपलं पोरगा आहे. बापाला पोराचा फोटो बॅनरवर गेला की आनंद वाटत असतो. माझा बाप दिवसभर गावात फिरला हो, दिवसभर माझ्या बापानं गावात सांगितलं टीव्ही लावायची आज संध्याकाळी टीव्ही चला, टीव्ही लावायची, सगळ्या गावात सांगितलं. गावात संध्याकाळी सहा वाजता एपिसोड लागला, सहा वाजता माझी एंट्री झाली, अँकर लिंक संपली, एंट्री झाली. एंट्रीच्या वेळेला माझ्यावर असा कॅमेरा फोकस झाला आणि माझ्या छातीवर अशी ब्ल्यू पट्टी आली अशी. माझ्या बापाला वाचता येत नाही, माझ्या आईला वाचता येत नाही, पण माझा बाप माझ्या आईकडे बघून म्हणतोय पोराचं नाव टीव्हीवर आलं. आणि आई म्हणते गप्पा मला कळ नका, मला वाचता येई नका, दोघांचं नातही ते वाचता तर दोघाला येत नाही. टीव्हीवर मी दिसलो, माझ्या वडिलाच्या डोक्यात काय आलं माहित नाही. माझे वडील उठले, टीव्हीच्या जवळ गेले, गळ्यामध्ये एक रुमाल होता तो रुमाल काढला, माझ्या बापानं असा टीव्ही पुसला, देवघरात गेले, देवघरातून एक पंचीपाळ आणला, त्याच्यातला हळद कुंकू लावलं, अगरबत्ती सुद्धा ववाळली. आणि माझे वडील कीर्तन बघत बसले. कीर्तन झालं आणि जेवायला बसलो. आणि जेवायला बसल्याच्या नंतर वडिलांना विचारलं, आज दसरा नाही, दिवाळी नाही, लक्ष्मीपूजन नाही, काहीच नाही, तरी आज टीव्हीला हळद कुंकू कस काय? आणि माझ्या अडाणी बापानं उत्तर दिलं, बाप म्हणला येड्या, ह्या डबड्यात आतापर्यंत दुसरे हिरो बघितले, आज माझा हिरो डबड्यात गेलाय म्हणून डबड्याला हळद कुंकू आहे. दादा तुम्हाला का सांगतोय, माझ्या डायरीत एक वाक्य लिहून ठेवलेलं आहे मी, ते वाक्य असं आहे, माझ्या बापासाठी जर मी हिरो असेल ना तर मी मरेपर्यंत माझ्या आयुष्याचा हिरो माझा बाप असला पाहिजे, दुसरा कोणी नसला पाहिजे. या दोन्हीही पोरांनी आपल्या बापाला हिरो समजलंय, या मुलीनं आपल्या बापाला हिरो समजलंय. हा खरंच हिरो आहे. बाप म्हणून तर हा माणूस हिरो आहेच, पण गावकरी म्हणून सुद्धा हिरो आहे, एक देशसेवक म्हणून सुद्धा हा माणूस हिरोच आहे. आणि हिरो हा हिरो असतो, रिअल हिरो आणि रील हिरो याच्यातला फरक ज्या दिवशी आम्हाला कळेल ना त्या दिवशी आम्हाला आमचा बाप समजल्याशिवाय राहणार नाही. आपण मला बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार. मी जे एम फिल केलं त्याच्यावरच्या दोन ओळी सांगतो आणि थांबतो. एम फिल भरत दौंडकरांच्या कविता संग्रहावर केलं, त्याच्यातली शेवटची कविता, कवितेचं नाव काबाडाचा धनी. Vikram sir, Vishal sir, Maruti sir, ऐका मलमे सर, फार सुंदर कविता आहे. या भागात आलो की ही मंडळी माझ्या कीर्तनाला येत असतात की बैलावानी राबणारा बाप गाईवानी होता, बैलावानी राबणारा बाप गाईवानी होता, हात त्याचा खरबुडा पण माईवानी होता. बैलावानी राबणारा बाप गाईवानी होता, हात त्याचा खरबुडा पण माईवानी होता. किती सुवासिक होते त्याच्या घामाचे अत्तर, किती सुवासिक होते त्याच्या घामाचे अत्तर, अनवाणी पायांनी दिले काट्यांना उत्तर.
किती सुवासिक होते त्याच्या घामाच्या तर अनवाणी पायांनी दिले काट्यांना उत्तर. नापास शेतांना बाप पास करीत राहिला, नापास शेतांना बाप पास करीत राहिला, शेणा मातीच्या शाळेत त्याचा नंबर पहिला. नापास शेतांना बाप पास करीत राहिला, शेणा मातीच्या शाळेत त्याचा नंबर पहिला. कष्ट करून करून त्याचे काळे झाले अंग, कष्ट करून करून त्याचे काळे झाले अंग, त्याच्या काळ्या रंगामध्ये आहे माझा पांडुरंग, त्याच्या काळ्या रंगामध्ये आहे माझा पांडुरंग. आणि माझ्या नव्या वहीसाठी बाप भिजला घामान, माझ्या नव्या वहीसाठी बाप भिजला घामान, त्याची मळालेली बंडी मला ध्वजाच्या समान, मला ध्वजाच्या समान, मला ध्वजाच्या समान. बापाच्या मळालेल्या बंडीचा, बापाच्या घामाच्या वासाचा, बापाच्या भेगाळलेल्या पायाचा, बापाच्या फाटक्या फाटक्या बुटाचा, बापाच्या फाटक्या सदऱ्याचा आणि बापाच्या सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्याचा भाव ज्या दिवशी समाजाला कळेल ना, त्या दिवशी हा समाज सुदृढ होईल. या कुटुंबानं आपल्या बापाच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी हा प्रयत्न केला, त्याबद्दल या कुटुंबाचे मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो. आणि कैलासवासी प्रल्हाद श्रीरंगजी माने यांनाही विनम्र अभिवादन करून आपण मला बोलवलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करत असताना मृदंगाचार्य आमच्या महाराजांचेच विद्यार्थी आणि आमच्या मराठवाड्याचं भूषण असणारे आमच्या दादासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. वा वा. दादा, बी पॉझिटिव्ह नावाचा एक मंत्र असतो. ज्याला देवानं भरपूर दिलंय ते देवाच्या नावानं रडत बसलंय, आणि निसर्गानं ज्याच्या शरीरामध्ये कमतरता दिली ते देवाला आळवीत बसलंय. याच्या इतकं मोठं उदाहरण दुसरं प्रेरणादायी कुठलंच नाही. आमचे महाराज काय सुंदर आवाज आहे, काय हार्मोनियमची साथ आहे, वा वा वा. लोक म्हणतात तळहाताच्या रेषेवर भविष्य असतं. आहा, ज्यांना तळहातच नाहीत ना आणि ज्यांना रेषाच नाही ना त्यांच्या कर्तृत्वावर सुद्धा लक्ष ठेवलं पाहिजे. असं एक ज्वलंत उदाहरण आमचे महाराज त्यांच्यासाठी. हे वारकरी ह्या भावंडासाठी माझ्या जोरात टाळ्या वाजवा, जोरात, वा वा वा, जोरात वाजवा, वा वा. गोड लेकर आहेत सगळे. माझं आयुष्य तुम्हाला लाभो भावांनो. आणि यांना घडवणारे माझे परमस्नेही, ज्यांनी आपल्या तालुक्याचं आपल्या परिसराचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आणि भारतात केलं. महाराज या लेकरांना बघून बाकीचे पोरं आता नाचायचा प्रयत्न करतात. इतके सुंदर आमचे आकाश महाराज इथे उपस्थित आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. वा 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 वा. आमचे दुसरे गायक महाराजांसाठी टाळ्या वाजवा. मला नाव माहित नाही पण टाळ्या वाजवा. आणि साऊंड सिस्टीम वाल्या दादासाठी जोरात टाळ्या वाजवा. वा वा दादा, धन्यवाद, आपण सुंदर सिस्टीम दिली. हे व्हिडिओवाले इथं आलेले परिसरातले आमच्या आळतेवरून शंकर भाऊ आले, आमचे पलूसवरून पलूस शिक्षण संस्थेमध्ये किर्लोस्कर शिक्षण संस्थेमध्ये असणारे आमचे मलमे सर आहेत, तसेच पाठीमागं पत्रकार मारुती शिरतोडे सर आहेत, विक्रम आणि विशाल हे दोन मित्र माझ्यावर प्रचंड प्रेम करतात. चित्रपटसृष्टीमध्ये त्यांचं फार मोठं नाव आहे. अजय अतुल हे सगळे, नागराज मंजुळे हे सगळे जवळची माणसं आहेत. ते सुद्धा या परिसरात कुठेही असो कीर्तनाला येत असतात. विनेकरी बाबा सगळ्यांच्या चरणावर ही सेवा समर्पित. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते पूर्ण घ्यावे तुमते विनंती असे बोललेले लेकोरे बेडी वाकुडी उत्तरे करा क्षमा अपराध महाराज. तुम्ही सिद्ध झालेले सेवेला पूर्ण विराम देत असताना काही चुकलं असेल तर उदारांत माफ करा. दहा वीस मिनिटं जास्त झाले त्याबद्दल सुद्धा मला माफ करा, पण थोडं उशिरा सुरू झालं होतं. मला काय मी तवा बी सोडलं असतं तर काय. हरी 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 ज्ञानेश्वर महाराज माऊली महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली महाराज ज्ञानेश्वर. हो ऐका, अंकुश विलासजी जाधव यांच्या स्मरणार्थ कार्वे ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर असा पायी दिंडी सोहळा माऊलीच्या सोहळ्यासोबतच का? हा म्हणजे बावीस जुलैलाच, आपलं बावीस जूनलाच की सोहळ्यासोबत सगळेजण इथून कार्वेवरनं दिंडी निघणार आहे. आणि जगातला सगळ्यात मोठा आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल, जगातला जगातला आणि आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद जर तुम्हाला घ्यायचा असेल ना, तर माणसानं जिंदगीत एकदा पंढरपूरची वारी करावी, आळंदीहून पंढरपूरला चालत जावं. हा सुंदर योग आपल्या ग्रामस्थांनी इथं निर्माण करून दिलेला आहे. संयोजन समिती जी आहे याच्याशी त्यांच्याशी संपर्क करा, आपल्या आपल्या बिश्या फाडा, फुकट येऊ नका. हा फुकट का येऊ नका? कारण तिथं पुन्हा झोपायची जेवायची, जेवायचं भागत आहे कुणी बी देते, पण झोपायची व्यवस्था फार तारंबळ उडते. जे संयोजन समितीचे नियम आहेत ते नियम पाळून जी वारी निघणार आहे कैलासवासी अंकुश विलासजी जाधव यांच्या स्मरणार्थ, बरोबर आहे का नाही? तर सगळ्यांनी त्या दिंडीमध्ये सहभागी व्हावं. आपण सगळेजण आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या आभार. विठ्ठल जय जय.
हरे विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
फुलाचा